मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए, मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए। दिल चीज क्या है आप मेरी जान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, मी गोरखनाथ गोरे, Bhuratna Agrotech YouTube चॅनलवर मी आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी आज हिरवळीचे खत आणि त्याचा वापर, त्याला बियाणे किती लागते, त्याला नंतर जमिनीत गाडायचं कसं आणि त्याचे काय फायदे होतात याविषयी मी आपणास सविस्तर माहिती देणार आहेत. तर आपण बघू शकता, आम्ही शेवगा लागवड केली आहे 3 एकर क्षेत्रामध्ये आणि शेवगा लागवड केल्यानंतर 15 जूनला शेवगा लावला आणि 20 जूनला आम्ही तागेची पेरणी केलेली आहे. तर तागाचं बी हे 1 एकरसाठी 25 किलो बियाणे लागते आणि त्याची पेरणी झाल्यानंतर आज याला 45 दिवस झाले. बघू शकता आपण याची वाढ. तर मित्रांनो, ही शेती करत असताना आपण जे आपले आईवडील वडिलोपार्जित परंपरेनं आपली नैसर्गिक शेती करायची आणि त्याच्यामध्ये ते ताग पेरायचे. भलेही त्यांना फायदे काय होतात ते सांगू शकत नसतील, परंतु त्यांना याची जाणीव होती का याच्यापासून चांगल्या प्रकारे पीक यायचं आणि ते पूर्वी काळी शेतीमध्ये गाडायचे. आजही डाळिंब आमचं जे आम्ही आता डाळिंब शेती करतो, 16-17 एकर क्षेत्र आहे, त्यामध्ये आमच्याकडं जांभूळ आहेत, शेवगा आहेत, सीताफळं आहेत, डाळिंब पिकं आहे. अशा पिकामध्ये आम्ही याचा सतत वापर करत आलेलो आहेत आणि त्याच्यामधून आम्हाला एक चांगल्या प्रकारे उत्पादन मिळालेलं आहे. तर मित्रांनो, म्हणजे तागाचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की याचे फायदे जे आम्हाला झाले हे इतरांना याची माहिती मिळावी आणि ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचावी, हाच माझा उद्देश आहे. तर आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आमच्या शेतीमध्ये 16-17 एकरात आम्ही वेगवेगळे पिकं घेऊन आणि त्याचे प्रयोग करत असताना आम्हाला ज्याचे चांगले रिझल्ट मिळाले आणि त्याच्यापासून आम्हाला चांगलं उत्पन्न मिळालं, याचे व्हिडिओ आम्ही या चॅनलवर शेअर करणार आहेत. आणि काही निगेटिव्ह जरी झालं, एखाद्या पिकामध्ये आम्हाला उत्पादन कमी प्रमाणात आलं किंवा त्या पिकाचा काय जे पीक आमच्याकडून चुकून घेतलं गेलं आणि त्याचं उत्पादन आम्हाला कमी मिळालं, ते सुद्धा आम्ही यूट्यूब चॅनलवर टाकणार आहेत मित्रांनो. तर चला, याच्याविषयी मी तुम्हाला सविस्तर सांगतो. जे ताग हे पेरत असताना एका एकरसाठी 25 किलो बियाणे घ्यायचे असते आणि 25 किलो बियाणे हे पेरून झाल्यानंतर 45 ते 50 दिवसाची आज ही अवस्था आहे. आज याला जवळपास 47 दिवस झाले. आपण बघू शकता पूर्ण म्हणजे हिरवगर्द आणि एवढी उंच वाढ झालेली आहे. आणि याला एवढं वाढल्यानंतर याला काय करायचं असतं की काही शेतकरी याला नांगराने पण दाबतात. आम्ही याच्यावर रोटा मारणार आहेत, कारण रोटा मारल्यामुळं ते पण त्याची बारीक कुट्टी होऊन त्याचं एक चांगल्या प्रकारे खत होतं. आणि हे झालेलं खत म्हणजे आपल्याला याच्यापासून बघा, आता मी तुम्हाला सांगतो, आता हे जे झाड आहेत याच्यामध्ये आपण बघू शकता की याचे जे फायदे सांगत होतो असताना याच्यावर आपण मुळ्यावर जे गाठी बघू शकतात. आता शेतकऱ्यांना वाटेल बा ह्या गाठी कशाच्या आहे, ह्या गाठी काही निमॅटोडच्या गाठी नाही आहे, ह्या गाठी आहेत ॲझोटोबॅक्टर हे जीवाणू आहे ना, याच्या गाठी आहेत या. याच्यावर हे बॅक्टेरिया आहेत आणि हे बॅक्टेरिया काय करतात, ह्या गाठी करून हे जमिनीमध्ये असलेलं नत्र हे आपल्या पिकाला नैसर्गिक पद्धतीनं उपलब्ध करून देतात. मग याचं जर सांगायचं झालं तर म्हणजे 50-60 किलोच्या पुढंच याचं नत्र हे एक एकरासाठी हे जीवाणू देतात. म्हणजे त्यामुळं काय होतं, आपली रासायनिक खतात बचत होती आणि आपलं उत्पादन वाढतं. हा एक झाला फायदा. आणि दुसरा फायदा, हे उंच वाढलेलं जे आहेत ना, याच्यानंतर कुट्टी केल्यामुळं काय होतं, हे मातीत जातं, मातीत मिक्स झाल्यामुळं काय होतं, एरिएशन राहतं. म्हणजे याच्यापासून सेंद्रिय, आता आपण म्हणतो ना जमिनीचा आत्मा सेंद्रिय कर्ब आहे आणि सेंद्रिय कर्बासाठी आपण डाळिंब उत्पादक शेतकरी असेल किंवा बऱ्याचशा अद्रक लावायची या पिकामध्ये आपण काय करतो, तागेची पेरणी करतो. व्हिडिओमध्ये आपण बघू शकता की ताग हा रोटा मारून जमिनीमध्ये कशा प्रकारे रोटा मारत आहे आपण व्हिडिओमध्ये आपण बघू शकता मित्रांनो. आणि आपण म्हणतो ना, जेवढे पिकाचे पाणी हिरवेगार असेल ना, तेवढी प्रकाश संश्लेषण क्रिया होऊन कार्बोहायड्रेट बनतात आणि ते कार्बोहायड्रेट पिकाला पाहिजे तेवढं ठेवतात आणि कार्बन मटेरियलच्या माध्यमातून ते मुळाद्वारे सोडतं, ज्याला आपण मलमूत्र म्हणू शकतो. तेच ऑर्गॅनिक कार्बन जमिनीतील सूक्ष्मजीवाणूंचं प्राथमिक खाद्य आहे. सेंद्रिय कर्ब खूप वाढवणं गरजेचं झालं आहे, त्यामुळे जीवाणूची संख्या वाढेल व ते जीवाणू दिलेले खते पिकाला उपलब्ध करून देतील. अजून मित्रांनो फायदे, हिरवळीच्या खतामुळे जमिनीचा pH नियंत्रित राहतो, वनस्पतीच्या अवशेषापासून सेंद्रिय कर्ब तयार होतो आणि हा कर्ब मातीसाठी पोषक द्रव्यांचा मोठा स्रोत असतो आणि मातीची भौतिक आणि रासायनिक गुणवत्तासुद्धा हिरवळीच्या खतामुळे सुधारते. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय मित्रांनो की जेव्हा जेव्हा जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढेल तेव्हा तेव्हा रासायनिक खते जमिनीमध्ये टाकावे. जर जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब नसतील आणि जमिनीमध्ये रासायनिक खते टाका, ते तसेच जमिनीमध्ये पडून राहतील आणि जमीन नापीक केल्याशिवाय राहणार नाही, कारण रासायनिक खत पीक हे घेऊ शकत नाही. परंतु जमिनीमध्ये जर सेंद्रिय कर्ब 1% वर जर नेला आणि तो जर 1% वर असेल आणि त्या ठिकाणी जमिनीमध्ये टाकलेल्या रासायनिक खताला पाण्यामध्ये विरघळून पीक ज्या स्वरूपामध्ये पाणी पितंय ते अन्नद्रव्य कन्व्हर्ट करण्याचं काम हे पदार्थ खाणारे जिवंत जीवाणू करतात. म्हणून जमिनीमध्ये हवासुद्धा खेळती राहते आणि ज्या जमिनीमध्ये हवा खेळती राहते ना, तेथे उपयुक्त जीवाणू आणि बुरशी काम करतात व ते वाढतात. आणि ज्या जमिनीमध्ये हवा खेळती नसेल ना, त्या ठिकाणी हानिकारक बुरशी वाढते आणि त्या ठिकाणी मररोग येतो. मग कुठल्याही प्रकारची फळबाग असो, कुठलेही पीक असो, जर जमिनीमध्ये पाणी जिरलं नाही किंवा जमीन कडक झाली, त्या ठिकाणी साहजिक आहे की मररोग निश्चित येणार आहेत. तर हिरवळीचं खत याचे अशा प्रकारे आपण फायदे समजून घेतले. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओची माहिती पाठवण्याचा उद्देश हाच होता की सेंद्रिय कर्ब वाढावा आणि ही माहिती आम्ही करत असलेलो आमच्या शेतामध्ये जे आम्ही प्रयोग करतो किंवा प्रयोग जे शेतामध्ये आम्ही याचा वापर करून जे आम्हाला फायदे झाले हा आपल्यापर्यंत पोहोचवणं हाच उद्देश होता. आणि मित्रांनो, आपण इतर म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपवर इतर माहिती पाठवतो, परंतु हा अत्यंत माहितीचा आणि शेतकऱ्याच्या फायद्याचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आपण इतर व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.